नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
रमेश पवार.
आपल्या नंदीचं नाव?
सोन्या.
सोन्या. कोणत्या कोणत्या मैदानात पाळ आहे?
तोरणा केसरी बीडल्याच्या मैदानात.
होय, भरपूर गुलाल घेतलेत म्हणायचं.
हां.
बरं बरं. मैदानाचं फाटी कशी आहे?
फाटी चांगली आहे.
चांगलं आहे.
चांगली आहे.
ओके, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रतीक शिंदे.
आपल्या नंदीचं नाव?
लक्ष्मणराव.
लक्ष्मणराव. लक्ष्मणरावानं भरपूर गुलाल घेतलं का?
हा, भरपूर गुलाल झाले.
मैदान बघितलं?
नाही, आता चाललोय, आता बैल उतरवला, आता जायचं मैदानात.
मैदानाची फाटी कशी आहे?
आता गेल्याशिवाय फाटी काढणार.
बरं बरं, ठीक आहे, चालतं. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं?
आदित्य राठोड.
आपल्या नंदीचं नाव?
महादेव.
आज पायरा?
लक्ष्मण.
आपल्या लक्ष्मणराव बरोबर. ओके. मैदानाचं नियोजन कसं चाललंय?
मैदान आता बघायला चालू आहे.
होय, किती वेळ गटात आहे?
गट अजून तिथे आहेत 2-3, बघू.
बरं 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 बरं, चालते, शुभेच्छा, धन्यवाद.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
नाव काय आपलं?
माझं नाव तर गौरव ज्ञानेश्वर शाला.
कुठून आला?
तो मावळातून, एकवीरेतून.
होय, किती वाजता निघाला सकाळी?
सकाळी 4:30ला निघालो.
आपल्या नंदीचं नाव?
तो थैमान 8082.
बरं बरं. मैदान बघितलं?
हो, बघितलं.
फाटी कशी आहे?
आता फाटी मस्त आहे एकदम.
ओके, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
तुम्हाला पण.
एकाच मालकाची तिन्ही नंदी पहिल्या गटात पळायला चाललेत. कर.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रत्येक गाडगे.
आपल्या नंदीचं नाव?
पुरंदर.
कुठून आलाय?
आम्ही करंजी बोलवलं.
रणजीपूरवरून. मैदान बघितलं?
हा, बघितली.
फाटी कशी आहे?
एक नंबर पळायला.
ओके, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
भाऊसाहेब गणपतराव चव्हाण.
नंदीचं नाव?
बाजी.
आपलं नाव काय?
अमरगिरी.
ओके, गाव कोणतं?
दुधनवाडी.
एक मिनिट. आपल्या नंदीचा पायरा कोणाबरोबर आहे?
राजाबाबू.
ओके, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
सुधीर जाधव.
आपल्या नंदीचं नाव?
राजाबाबू.
कुठून आलाय?
दुधनवाडी.
पायरा कोणाबरोबर आहे?
काय बाजी बरोबर.
या का? बरं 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 बरं, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. नमस्कार. नाव आपलं?
प्रशांत जाधव.
आपल्या नंदीचं नाव?
झेंडा आणि शंभू.
हे घरचा साज आहे.
हा, घरचा साज.
बरं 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 बरं, द्या बरं माहिती त्यांच्याकडे. दादा, नाव आपलं?
माझं नाव प्रणील शिंदे.
ओके, आपल्या नंदीचं नाव?
झेंडा आणि शंभू, घरचीच गाडी आहे.
हेच. हां,
ठीक आहे.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. आपली गाडी कुठं कुठं राहिली?
फर्स्ट टाइम अंगापूर, वाठार, आता ओपनच्या मैदानात दुसऱ्या मी गट काढला, आणि सेमी काढला होता. 5 नंबर गाडी होता मी फायनल.
बर. आता आपल्या गावाशेजारीच मैदान आहे. फाटी कशी आहे?
चांगले.
चांगले. नंदीला आपल्या लंपी झाला होता.
हां, आदत वयात असणार.
होय.
म्हणजे फर्स्ट टायमिंग लंपी आला होता का, त्या टायमिंगला झाला होता. त्याच्या आदतमध्ये आम्ही आत्ता खरेदी केलेला आहे आयतावरच.
बर. लंपीनंतर किती मैदान यायचं?
लंपीनंतर त्याच्या 2 फायनल तिकडे झाले कराड भागात.
दोन फायनल. फायनलचा गुलाल घेतलाय.
हां, गुलाल.
ओके, thank you. शुभेच्छा तुम्हाला.